गिरणी कामगारांचं शिष्टमंडळ आशिष शेलार यांच्या भेटीला गेलंय. एनटीसीच्या जागा गिरणी कामगारांना द्या, गिरणी कामगारांनी आशिष शेलार यांच्याकडे मागणी केलेली आहे. तर गिरणी कामगारांना मुंबईतच घरं देण्याचं निवेदन देखील यावेळी देण्यात आलंय. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत तोडगा काढण्याचं शेलारांनी आश्वासन दिल्याची माहिती आहे. त्यामुळे गिरणी कामगारांच्या शिष्टमंडळानं मंत्री आशिष शेलारांची भेट घेतलेली आहे. एनटीसीच्या जागा गिरणी कामगारांना देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर एनटीसीच्या जागा गिरणी कामगारांना द्या अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून या गिरणी कामगारांच्या शिष्टमंडळानं मंत्री आशिष शेलार यांच्याकडे केली आणि त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन या संदर्भातला तोडगा काढला जाईल असं आश्वासन यावेळी मंत्री आशिष शेलार यांनी या गिरणी कामगारांच्या शिष्टमंडळाला दिलंय.